पोळूया पुढील बातमीकडे कर्नाटक पोळे परिसरात रस्त्याकडेला चिखल साचल्यामुळे परिसर धोकादायक बनलाय चिखल मुख्य डांबरी रस्त्यावर येत असल्यानं रस्ता निसरडा दा झाला असून अपघात घडण्याची शक्यता वाढली आहे स्थानिक नागरिकांनी तातडीनं प्रशासनाकडे लक्ष वेधलं असून रस्त्याची दुरुस्ती आणि स्वच्छता करण्याची मागणी केली आहे तर गाडी दोरपा पण गाडी दोरपाची प्लेस केली आणि ताका लागून आता रस्त्यार गाडी दौरल्यात आणि रस्त्यावर किया दौरतात रस्त्याच्या मागच्या साईडी दौरल्यात हजे कारण इतलेच की साडी गेल्या की गाडी रमतात आणि ह्यो रमत काडपाक काढप्रेनिची गरज आणि ताका लागून पण सगळं रस्तो ब्लॉक केला हायवे ब्लॉक करपाक नजो म्हण सरकार सांगता कायदो आसा की आयोजन हायवे जर ब्लॉक करत जालू कानुनान कारवाई करतली म्हूण आणि आता तांची चूक नाही पण सगळ्या गाडयो हो, रस्त्यार पार्क केल्यात आणि पण ही रस्त्यार आयली ती चिकटिकी माती ह्या मात स्प टू व्हिलर पडटात काल दोग जाण पडल्यात आनी पडपाचे चान्सीस असतात ही पण चिक चिकी माती रस्ते रस्त्यावर ताका लागून जे डब्ल्यू चे अधिकारी असतात तांकां हांगा हाडून तांचो एक सत्कार करतो असे बीन लोक आता मागू लागल्यात कर्नाटका टू गोवा ही बॉर्डर पोर्ण हंगा पळ म्हणतात आणि कर्नाटकात गोय गाड्यात तांकां ता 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 वेलकम टू गोवा व्हडलो बोर्ट मारिल्लो आसा आणि जे गोयन येतात ते हा वडला स्विमिंग पूल असा झाला म्हण आम्ही न्यूज केला तांतर पीडब्ल्यू डीन ॲक्शन घेऊन हा फातर मारले आणि चिकचिकी माती हाडून ज्यान स्विमिंग पूलाच्याक आणि डेंजर हा जे असा आणि ताका लागून हे सगळे चिकचिकी जाऊन गाडी आता हा रोवप लागल्यात खरं म्हटलं जाल्यार लोक पागतात की जे पी चे इंजिनियर आसा तांचो हा एक हाडून सत्कार करतो म्हणून कारण डेंजर आशिले ताज्याक आणि डेंजर करून हा दरल्यान हा लो, आता लोकांच गाडयो लागल्यात लाल्यात आणि ताून आता रस्त्याच्या साईडीच्या पहिली पार्क कर मेळाले ते बी आता पार्क करे बंद झाल्या कारणात आता लोक रस्त्यावर गाडयो पार्क करपाक लागल्यात आणि ही चिकचिकी माती आता टायरा लागून रस्त्यावर येतात आणि डांबर सगळं चिकचिकी झाल्या कारणात आता लोक टू व्हीलर घेऊन पडपासल्यात काल खे दोघ जण टू व्हीलर घेऊन पडले आणि तांना मातो मार लागला लागून आता हंगाचे लोक जे आसात ते उलय की इतले हुशार पीडब्ल्यूल आमचे अधिकारी असतात आणि तांचं एक सत्कार जाऊचो म्हण आणि सत्कार गोवा आणि कर्नाटकात जी गेट असा पोळे थंय थंड ह्या परिस्थितीन तांचो जावचो कारण इतल्या खातीर की तांची इतली तकली जे हुशार आसात ती फातर मांडले आणि चिकचिकी माती हाडून घालून पहिली फिफ्टी पर्सेंट डेंजर असे आता हे हंड्रेड पर्सेंट डेंजर ज्लल्यान सरकार सत्कार સેન્ચ્યુરી મા સત્કાર જીડબ્લ્યુનિયર ઓફ ધ મૂર્ણ બી વાગતા ઇન ગોવા ખાતે વિશાંત પ્રભુ ગાંકાર કણકો